नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, मी विकास सोनवणे आपल्या सर्वांचं आपल्या अधिकारी यूट्यूब चॅनलवर स्वागत करतो. आज आपण जो व्हिडिओ घेऊन येतोय तर एम पी एस सीमध्ये जो चेंजेस असतात सिलेबसमध्ये किंवा जे अपडेशन आहे त्यासंबंधी आज आपण माहिती घेणार आहोत. आणि त्यातला जो महत्त्वाचा भाग आहे आपल्या इंजिनिअरिंग सर्व्हिसेसचा जो टेक्निकलचा जवळपास जो महाराष्ट्र इंजिनिअरिंग टीचर्स सर्व्हिस जे आहे ग्रुप ए साठीचा जो सिलेबस आहे त्याचं अपडेशन आलेला आहे काल दिनांक तीस तारखेला. त्यामध्ये तुम्ही बघू शकाल की मेटलर्जी असेल, कम्प्युटर इंजिनिअरिंग असेल, वर्कशॉप सुपरिटेंडंट आहे, इन्फॉर्मेशन टेक्नॉलॉजी आहे, ऑटोमोबाईल इंजिनिअरिंग असेल, इन्स्ट्रुमेंटेशन, मेकॅनिकल, इलेक्ट्रिकल आणि इलेक्ट्रॉनिक्स या सर्व इंजिनिअरिंग पदांच्या बाबतीतला जो सिलेबसचा अपडेशन आहे कालच्या तीस तारखेला एम पी एस सीच्या वेबसाईटवर त्यांनी अपडेशन दिलेलं आहे. ठीक आहे. आता ॲक्च्युली सिलेबसचा जर पार्ट बघायचा झाला तर सिलेबस सर्वांचा जवळपास सारखाच आहे. म्हणजे जो पॅटर्न आपण म्हणू शकतो की त्यामध्ये फक्त जर तुम्ही परीक्षेचं स्वरूप जर बघितलं यामध्ये केवळ दोनच टप्पे असणार आहेत. पहिला जो टप्पा आहे त्यामध्ये लेखी परीक्षा असणार आहे, ती ऑब्जेक्टिव्ह जवळपास दोनशे गुणांची परीक्षा असणार आहे. आणि जर त्याच्या व्यतिरिक्त जर बघितलं तुम्ही फक्त लेखी परीक्षेचा एक पार्ट आणि दुसरा जो टप्पा आहे तो मुलाखत, ज्याला आपण इंटरव्ह्यू म्हणतो, तो पन्नास गुण, असा एकूण दोनशे पन्नास, फक्त अडीचशे मार्काचा हा पॅटर्न असणार आहे. जर तुम्ही परीक्षेच्या बाबतीमध्ये थोडक्यात आणखी माहिती जर तुम्हाला बघायची असेल तर तुम्ही बघू शकता इथे माध्यम जे आहे आपलं इंग्लिश असणार आहे, प्रश्नांची जी संख्या आहे शंभर आणि गुण जे आहेत एकूण दोनशे, म्हणजे एका प्रश्नाला दोन गुण अशा पद्धतीनं तुम्हाला कालावधी जो आहे म्हणजे एक्झामसाठीचा तुमचा जो एक प्रकारचा वेळ असणार आहे तो एका तासामध्ये तुम्हाला शंभर क्वेश्चन अटेम्प्ट करायचे आहेत. त्याचा जो दर्जा आहे तो पदवी लेवलचा आहे आणि जे स्वरूप आहे तर ते ऑब्जेक्टिव्ह पॅटर्न असणार आहे, वस्तुनिष्ठ बहुपर्यायी. त्यामध्ये तुम्हाला चार पर्याय दिले असतील त्यापैकी योग्य पर्याय निवडून तुम्हाला ते टिक करायचं आहे. इथे तुम्हाला जर निगेटिव्ह मार्किंग बघाय बघायचे असेल तर प्रत्येक चुकीच्या उत्तराकरिता तुम्हाला पंचवीस टक्के गुणाचा एक प्रकारे काय म्हणतो आपण गुण वजा केले जातील, एक चतुर्थांश अशा प्रकारचं निगेटिव्ह मार्क सिस्टीम त्यामध्ये दिलेली आहे. आणि फक्त एक प्रकारे आपण म्हणूया की दोनच टप्पे असल्या कारणाने ज्याला आपण डायरेक्ट रिक्रुटमेंट म्हणतो अशा प्रकारचा पार्ट इथे ह्या लेक्चरर किंवा असोसिएट प्रोफेसर, असिस्टंट प्रोफेसर या पदांकरिता हा सिलेबस त्यांनी अपडेशन दिलेला आहे. तर नक्कीच आपण हे जे अपडेशन आहे तुम्ही याचा पूर्ण जो सिलेबसचा पार्ट आहे, आपला जो टेलिग्राम ग्रुप आहे तर टेलिग्रामच्या ग्रुपवर मी सर्व पदांच्या बाबतीतला तपशील जो आहे तो तिथे दिलेला आहे. आपलं जे चॅनल आहे अधिकारी त्यावर तुम्ही बघू शकता, म्हणजे प्रिव्हियस क्वेश्चन पेपर पण जे आहेत एम पी एस सीचे ते पण मी तिथे अपडेशन तुम्हाला मिळून जाईल. आणि त्यासोबतच हे जे पूर्ण सिलेबस आहेत याच्या पूर्ण पी डी एफ फाईल पण तिथे मी अपलोड केलेले आहेत. इथे बघू शकता तुम्ही एम ई टी एस जो आहे आपला महाराष्ट्र इंजिनिअरिंग टीचर्स सर्व्हिस याची पूर्ण सिलेबसचा पॅटर्न आणि त्यासोबतच खाली जे प्रिव्हियस क्वेश्चन पेपर आहेत त्यामध्ये इलेक्ट्रिकल आणि प्रोडक्शनचे दोन हजार सतरा आणि अठराचे जे क्वेश्चन पेपर प्रिव्हियस झालेले आहेत लेक्चरर पदासाठी जे आहेत, परंतु तुम्हाला तो पॅटर्न जो आहे नेमकं प्रश्नाचं स्वरूपची स्वरूप कसं असू शकतं, प्रश्नाचं काठिण्य पातळी काय असू शकते, तर तशा प्रकारचा एक क्वेश्चन पेपर जे आहेत प्रिव्हियस तुम्हाला तिथे पण ते अवेलेबल मी करून दिलेत, ते पण एकदा तुम्ही गो थ्रू करा. आणि याच्या बाबतीतला जो पुढचा काही अपडेट असेल, म्हणजे परीक्षेचा जर एखादा आपण म्हणूया की रिक्त पदांचा तपशील असेल, येणारी जी जाहिरात असेल, त्या बाबतीतलं जर अपडेट आपल्याला लवकर मिळालं तर त्या संबंधीचा पण व्हिडिओ जो आहे तो मी लवकरात लवकर तुमच्यापर्यंत घेऊन येईल. तत्पूर्वी आपण इथे थांबूया. पुढच्या अपडेशनसाठी आपण नक्कीच पुन्हा लवकर भेटूया. ठीक आहे, thank you.